नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मम्मी आमची गवत कापतीये,
त्यांना दम आहे का बघ ना कापीवर.
गुचकाय लागलात. आधी तर एकदम असं जसं काही जंगलात चालले असं लुक वाटतोय. थांब ग, मला पुढ जाऊ दे. हम्म, इथं थोडं मोकळं आहे उभं राहायला, तिथे एकदम अडचणसारखं होतं. ह्यांनी तुतीची झाडं लावलेली. काल कुठल्या झाडाचं फळ काप तोडलं होतं ग?
का ग बाई?
ते तुतीचं.
तिथनं तर वाढूनच देत नाही, लगेच तारास होतो त्यांना उंदरं चढत. मग एवढं चिटकून घेतलंच काय ना काय नाही.
आणि ही मधली पण झाडं चांगली उगवलेत मस्त. आता मम्मीने दोन तीन दिवस झाले जरा छाटून नेली होती.
काय?
हे झाडं का सुकलेत ती छाटून?
नाही नाही, अगं गप ना, मारायला लागली काय बात.
शेळ्यांना किती पण खायला टाकले ना तरी ते दुसऱ्याच्या साईडने टाकत असल्या का बोंबलायला चालू करतात.
वरनं नाही ना आज त्यांना सकाळपासून टाकणं. तू टाक ना.
ते तू कापून ठेवलेलं टाकलं होतं मी.
तेवढीशाने काय होणार त्यांना.
चांगलं गवत उगवते आमचं. आता पाण्याची सोय केली तेव्हापासनं. आणि मध्ये मध्ये जी स्पेस मोकळी होती ना तिथं पण मम्मीने लावले. हे इथं कापलेलं आहे त्याच्यामुळे जागा मोकळी आहे, खालून उगवते अजून. आणि बाकी ही मधी लावलेली झाडं चांगली उगवलेत, ह्याचा चांगला पाला होतो शेळ्यांना खायला. ही पण झाडं कड म कडनी लावण्यापेक्षा मधी लावली असती तर ही पण चांगली झाली असती ही.
कोणती? तू तिची ना.
हम्म.
हम्म. एक राईन लावायची मध्ये. तू ती सगळ्यात बेस्ट सार आहे.
आणि ते तुतीची फळं पण खूप मस्त लागतात. इथं माहीत असतील लोकांना का नाही, पण ते असं लाल असतं फळ तेव्हा आंबट लागतं आणि
सर माग सर.
काळं पडलं की मग मस्त लागतं. आमच्या बिल्डिंगच्या तिथं होतं झाड, आम्ही जायचो खायला. पण आता इथं जास्त मोठंच होऊन देत नाही, तोडतायत.
बिल्डिंग मधली जेवढी पोरं होती तेवढी जायची ना शिकायला ना. ते तू ते ना.
ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटच्या बाबतीत बघा चांगल्या कमेंट करत जा. तुम्हाला व्हिडिओ माझे आवडत असेल, आता तुम्ही एवढे सबस्क्रायबर माझे इतकं पटापट वाढवले म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात, प्लस चांगल्या कमेंट असतात की छान आहे आवाज, छान बोलते आणि व्हिडिओमध्ये जे माहिती सांगते ते पण तुम्हाला समजते किंवा आवडते. पण एखादं असतंच ना ते की हां ज्याला चांगल्या ह्याच्यात पण वाईट गोष्टी दिसतात, ते तशा कमेंट्स करत जाऊ नका.
नाटकं.
नाही आवडली व्हिडिओ तर स्किप करून टाकत जा, बाकी अशा वाईट कमेंट करू नका. आणि कुणी केल्यास तर त्याला प्रत्युत्तर असं कुणी देऊ नका, जेणेकरून तुम तुम्हाला पण असं, आता मी वाचलं होतं कमेंट, त्यांनी ज्यांनी रिप्लाय दिला होता चांगला रिप्लाय दिला होता, पण त्यांनी रिप्लाय दिल्याच्या नंतर पण त्यांना उगाच वाईट काहीतरी असं दोन शब्द तो कमेंटमध्ये होतं, तर त्याच्यापेक्षा आपलं असे वाईट कमेंट करायचेच नाही. आणि केले कोणी तर इग्नोर मारत जा, जसं मी इग्नोर मारते लोकांना पण आणि कमेंट्सला पण.
अशा हाफ डोक्याचे असतात काही काही.
हां, तर चांगले कमेंट करत जा मित्रांनो, चांगलं कंटेंट आहे, शेळी पालनाचं कंटेंट आहे, माहिती देण्याचं काम करतो, तर म्हणजे चांगल्या कमेंट करत जा, बस एवढी विनंतीच करते. बाकी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता एवढं शेळ्यांना नेऊन टाकायला पाहिजे. तर खूप खूप धन्यवाद.